हे गाणं कोणी गायले सांगू शकाल? आवाज ऐकल्यासारखं वाटलं असेल तर सांगू शकता गाणं कोणी गायलंय? काही सांगा ना नाव, तुम्हाला सिंगरचे नाव माहिती आहे. अच्छा, गाण्याला चाल कोणी दिली सांगू शकाल?
माझ्या अंदाजे सम्राट राजेने गाणं
काय गायलंय का चाल दिली?
चाल दिली.
नाही.
राधेश्यामने काहीतरी केलं.
हे AI generated आहे.
टाळ्या वाजवा जोरदार त्यांच्यासाठी, जोरदार म्हटलं. हे संपूर्ण गाणं हे मी स्वतः लिहितो, माझी नंतर मागाशी गाणी वाजत होती. हे गाणं मी लिहिलेलं नाही, हे गाण्याला चाल म्हणजे गाणं लिहिलं AIने, ह्याला चाल लावली AIने आणि गायलं सुद्धा AIने. आता याच्यातून आपल्याला काय कळलं?
टेक्नॉलॉजीचा वापर.
आपण पैसे वाचवले.
<laughs> Good point. ती गाणं गाणं ही एक कला आहे, बरोबर? संगीत लावणं ही एक कला आहे, बरोबर आहे का?
चालेल चालेल.
मराठीमध्ये गायलंय गाणं AIने. जर अशा कला AI करू शकतो आणि त्यांना बाहेर उडून टाकू शकतो, तर इथे बसलेला आपल्याला काय राहिलं करायला? कळतंय का? ते गाणं फुकटात केलंय तो भाग वेगळा आहे, ते फुकटातच केलंय. मग सांगण्याचं उद्दिष्ट काय? सुरुवातीला गाणं प्ले करून तुम्हाला सांगायचं उद्दिष्ट काय आहे? कोणाचं तरी सलून आहे, कोण इंटेरियरमध्ये, कोण ह्युमन रिसोर्समध्ये किंवा अजून काय काय प्रत्येकाचे व्यवसाय आहे. तर असं कुठलंही क्षेत्र नाही की ज्याला AI replace करणार नाही, असं कुठलंही क्षेत्र नाही. काही करा तुम्ही. उद्या कुठला तरी एक मारवाडी भंगारवाल्याचं दुकान असेल, पण त्याला जर हे तंत्रज्ञान कळत असेल वापरायचं, तर तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डीप लर्निंग आणि ह्या इतर टेक्नॉलॉजी आहेत त्यांचा वापर करून एखादा सलूनसुद्धा चालू करू शकतो. कुठलाही business असेल, मग त्याला अक्कलची गरज नाही. हे सगळं कोण करू शकतं आपल्यासाठी? AI. So initially मला हे सांगायचं तुम्हाला की आता जग किती बदललेलं आहे आणि तुम्हाला ते जागा होणं आवश्यक आहे. किती जण AIचा वापर करतात? जर हात वर करा. नक्की थोडे सगळ्यांना वापरतात. काय वापरतात सर AI तुम्ही?
मी बनवलंय, म्हणजे फार पूर्वी बनवलंय. आता आपले सप्ताह सर होते ना, त्यांनी एक कोर्स हे घेतला होता दादरला, ते मी स्वतः बनवलंय.
त्याचं आता मला नाव आठवावं लागेल, मला आठवणार.
रेग्युलर किती जण वापरतात रोजच्या रोज?
आणि हा ChatGPT वापरतो, माझं पेड आहे रोजचं.
रोजच्या रोज. बाकीचे जण वापरत नाही, बरोबर? तो लक्षात घ्या एक गोष्ट, आज आतापासून हा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला पर्याय नाही. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला AI मोठं व्हायचं असेल, इथे जे आपण स्वप्न बघतोय 50 कोटी, 100 कोटी, 1000 कोटी, 10,000 कोटी, तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्सला पर्याय नाही. आज 3D प्रिंटिंगने घरं बनवली जात आहेत, विमान बनवली जात आहेत. आता झालं असं की जगभरातल्या ज्या काही नवीन टेक्नॉलॉजी असतात त्या भारतात येतात, त्याला काय पर्याय नसतो. जर तुम्ही रोज बातम्या वाचत असाल, बघत असाल तर मोठमोठ्या IT कंपन्या 10-10 हजार लोकांना घरी बसवत आहेत. म्हणजे पहिलं कसं होतं टेक्नॉलॉजी की जे रिपिटेटिव्ह काम होतं, पुन्हा पुन्हा करावं लागायचं, जे स्किल नव्हतं, त्या गोष्टी करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला जायचा. आता तसं काही राहिलेलं नाही. मी तुम्हाला आता उदाहरण दिलं, कळलं? कला, स्किल जे काय असेल ते सुद्धा रिप्लेस केलेलं आहे AI ने. तर त्याचा वापर कशामध्ये करू शकतो आपण आपल्या AIचा? त्याच्यामुळे तुम्ही मार्केट रिसर्च, मला येऊन सांगितलं, मॅडमने सांगितलं, त्यांनी मार्केट रिसर्च केलं, जाऊन भेटले लोकांना. तर प्रत्येक वेळी तुम्हाला भेटायची गरज नाही आता. आता तुम्ही ChatGPT, Google Gemini, Perplexity, भरपूर AI आहे, त्यांचा वापर करून तुम्ही तिथल्या तिथे बसल्या बसल्या मार्केट रिसर्च करू शकता. आता मी तुम्हाला दाखवलं हे मराठीमध्ये जे केलंय, स्वतःच्या भाषेमध्ये तुम्हाला करायला लागेल. म्हणून मी मगाशी मॅडमला जो प्रश्न विचारला होता किती रिलिव्हंट आहे हे टेक्नॉलॉजी, आता रिलिव्हंट झालेली आहे. आपण सगळे इरिलिव्हंट आहोत, आपलं कोणालाही काही अर्थ राहिलेला नाही. तरी टेक्नॉलॉजी रिलिव्हंट आहे आणि ती तुम्हाला वापरायला लागणार आहे. मग तुम्हाला रिसर्च करायचं आहे, तुम्हाला तुमच्या रोजच्या पोस्ट बनवायच्या आहेत, व्हिडिओ बनवायचे आहेत, तुम्हाला स्वतःचा अवतार बनवायचा. म्हणजे तुम्हाला जमत नाही बोलायला, जसं सरांना इंग्रजी बोलायला जमत नाही इकडे, पण समजा त्यांनी अवतार बनवला आणि तो अवतार इंग्लिश फाडफाड बोलतोय, फ्रेंच बोलतोय, ही परिस्थिती आजच्या तारखेला. हे सगळं आपल्याला करता येऊ शकतं तंत्रज्ञानामुळे. निलेश सरांनी सुरुवातीलाच खूप काय काय गोष्टी सांगितल्या, आमच्या सगळ्यांचं काम सोपं केलेलं आहे. त्यांनी एक तुम्हाला फॉर्म्युला दिला होता, मेक it simple, बरोबर ना? मी अजून एक सोपा फॉर्म्युला देतो, तो लक्षात ठेवायला सोपा पडेल. त्याचं नाव आहे किस. काय? किस, KISS. त्याचा फुल फॉर्म काय? Keep it simple silly. काय करायचंय? Keep it simple. आज आपण वेगवेगळे ॲप वापरतो, ओला, उबेर, हां, झोमॅटो, स्विगी, फ्लिपकार्ट. ह्याने काय होतंय, काही क्षणात तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी करता येतात. आपण मुळात माणूस हा एक आळशी प्राणी आहे, हे लक्षात घ्या. माणूस हा मुळात आळशी प्राणी आहे, त्यामुळे तुम्हाला त्याला जितकं सिंपल करून द्याल तुम्ही, तुमची वेबसाईट असेल, तुमचं ॲप असेल किंवा तुमच्याशी संपर्क साधणं असेल, तर ते जितकं सोपं असेल तितका तो तुम्हाला पटकन business मिळणार आहे. तुम्हाला business ग्रो करायचा असेल तर तुम्हाला कंपल्सरी या गोष्टी वापरायला लागतात. किती जण व्हॉट्सअप business वापरतात?
व्हॉट्सअप लिंक देतो आपण. तर व्हॉट्सअप लिंक दिली की काय होतं, फोन करायची गरज नाही समोरच्या माणसाला, तो पटकन क्लिक करेल आणि त्याला ऑटोमेशन टाकलं असेल तुम्ही की तो काय करतो, तुम्हाला समोरच्या समोर लगेच रिप्लाय द्यायला चालू करतो. जसं निलेश सरांनी सांगितलं की त्यांनी ऑटोमेशन केलंय, काय काय केलं, पण आपल्या बऱ्याचशा लोकांना कळत नाही. हे फुकट आहे बऱ्याचशा गोष्टी. तुम्ही म्हणाल आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्ही स्टार्टअप आहोत, आमचं हे आहे, आमचं ते, कारण काही द्यायची गरज नाही याच्यासाठी. हे सगळं विनामूल्य आहे. मी अख्खं गाणं जर बनवू शकतो AI ने, किंवा इतरही कुठल्याही गोष्टी असो, इमेज असो, बिझनेसचा व्हिडिओ असो, ह्याच्यातले बऱ्याचशा इमेजेस आणि व्हिडिओ AI ने जनरेट केले आहेत, AI ने ते व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा फ्रीमध्ये बनलेले आहेत. तुमच्या व्यवसायी तुम्हाला जाहिरात करायची असेल तर तुम्ही फ्रीमध्ये ती करू शकता. आता निलेश सरांनी एक मुद्दा सांगितला होता मार्केटिंगचा. किती जण मार्केटिंग करतात? हात वर करा जरा. बरोबर. ॲडव्हर्टिजमेंट, मार्केटिंग, ब्रँडिंग, PR सगळ्या विषयांबद्दल निलेश सर बोलले, पण हे खूप आवश्यक आहे तुमच्या बिझनेससाठी. आता पहिला आपण काय करत होतो, आपण न्यूजपेपरमध्ये जाहिरात द्यायला लागत होती आपल्याला, आपल्याला चॅनलवरती जाहिरात द्यायला लागत होती, बरोबर आहे. काही जण FM वरती जाहिरात देत होते, बरेच जण होर्डिंग लावत होते. हे सगळं महागडं आहे, बरोबर आहे ना. आजच्या तारखेला सुद्धा सगळ्या गोष्टी महाग आहेत. जरी एखाद्या न्यूजपेपरला जाहिरात द्यायची झाली तुम्हाला छोटीशी तरी, तरी ती 5-10 हजार, मोठी दिली तर 50-1 हजार. चॅनलचा तर आपण विषयच नाही करत, चॅनलला लाखो रुपये द्यायला लागतील आपल्याला, होर्डिंगला पण लाखो रुपये द्यायला लागतील. पण हे करायची गरज नाही. आज सोशल मीडियावरती सगळं उपलब्ध आहे. जसं निलेश सरांनी सांगितलं काय होतं की हे बऱ्याच जणांचा, माझं आहे त्यांचं असं पेड कॅम्पेनिंग कंटिन्यू चालू आहे. हे का चालू आहे? कारण तुम्हाला सातत्याने लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आज सोशल मीडिया जो आहे तो काय करतो, तुम्हाला सातत्याने लोकांपर्यंत पोहोचायला मदत करतोय. पण इथे पण आहे, याच्यात पण काय, तुम्ही किती नवीन नवीन लोकांपर्यंत पोहोचत राहिलात तरी त्याच्यासाठी आवश्यक काय माहिती आहे, त्याने तुम्हाला व्यवसाय देण्यासाठी नवीन लोकांना पोहोचत असाल तर विश्वासार्हता, ट्रस्ट. जो माणूस ऑनलाईन तुम्हाला बघतोय तो तुम्हाला ओळखत नाही, तो तुम्हाला ओळखत नाही. आज आपण स्विगी झोमॅटो ज्यावेळी मागवतो आपण त्यांना ओळखतो का? आपण फ्लिपकार्ट मागवतो आपण ओळखत नाही होत. तिथे रिव्ह्यूज वाचतो आपण. जसं निलेश यांनी पण सांगितलं की रिव्ह्यूज पाहिजे, तुमच्याकडे रिव्ह्यूज तयार झाले आहेत का? याला म्हणतो आपण डिजिटल फुटप्रिंट. काय म्हणतो? Digital footprint. आता त्याच्यात गंमत काय होते डिजिटल फुटप्रिंटमध्ये की आमचं फेसबुक पेज आहे, आमचं इंस्टाग्राम पेज आहे, आमचं युट्यूब चॅनल, आम्ही रोज उठून सगळ्या लोकांना प्रवचन देतो, ज्ञान देतो. तर तुम्ही सारखे सारखे दिसणं हे महत्त्वाचं नाही, तुमच्यासाठी कोण बोलतंय. जसं रिव्ह्यूज आहेत, रिव्ह्यूजमध्ये तुमचे क्लायंट तुमच्याबद्दल बोलतायत, 4 रेटिंग देतात, 5 रेटिंग देतात, कोणी 1 रेटिंग देत आहे. त्या व्यतिरिक्त तुमच्यासाठी मीडिया हाऊसेस काय बोलतायत का, न्यूजपेपर काय बोलतायत का, न्यूज चॅनल्स काय बोलतायत का, इन्फ्लुएन्सर्स काय बोलतायत का, ते सुद्धा बघितलं जातं. ज्या वेळेला आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय तर त्यावेळेला लोक ते बघणार आहेत. फक्त तुमची वेबसाईट, तुमचं फेसबुक पेज बघून विश्वासार्हता निर्माण होत नाही. याच्यासाठी काय करावं लागतं? थर्ड पार्टी ऑथेंटिफिकेशन. काय म्हणतात त्याला? थर्ड पार्टी ऑथेंटिफिकेशन पाहिजे की तिसरी व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगते ज्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. जसं सर टूथब्रश देत आहेत, जसं कसले देतात, बांबूचे टूथब्रश देतात, पण ज्यावेळेला त्यांना सर्च केलं जाईल तेव्हा काय बघतील, टाटा देत आहे, नोवोटेलमध्ये जातोय, मग त्यांचे रिव्ह्यूज असतील तर ते बघून लोकांचा विश्वास निर्माण होतो. त्याला म्हणतो आपण डिजिटल फुटप्रिंट क्रिएट करणे. तर हे डिजिटल फुटप्रिंट किती जणांनी क्रिएट केले? तुमच्या व्यतिरिक्त इतर तुमच्याबद्दल लोक बोलतात, मीडिया हाऊसेस बोलतात, न्यूजपेपर न्यूज चॅनल बोलतात, किती जणांचं असं? 2-3 जण आहेत. हीच संधी मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. जर तुम्हाला खरोखर स्वतःचे डिजिटल फुटप्रिंट क्रिएट करायचे असतील तर हे जे तंत्रज्ञान आहे याचा वापर आपण कसा करतोय तर फार कमी जण. समजा शिवाजी महाराजांच्या काळात असलं असतं तंत्रज्ञान तर त्यांनी काय केलं असतं, त्यांनी जगावर राज्य केलं असतं. आपण काय करतोय, दुसऱ्यांचे स्टेटस बघतोय. काही जण आले स्टेटस बघून, तसे बघत जा अधूनमधून, पण आपला जन्म दुसऱ्यांचे स्टेटस बघायला झालेला नाही, आपला जन्म स्वतःचा स्टेटस घडवण्यासाठी झालेला आहे. टाळ्या वाजू शकता तुम्ही लोक, म्हणजे जागे हा ते कळेल आपल्याला, आजूबाजूचे पण मग झोपणार नाही.